हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील इतर मागास प्रवर्गातील शैक्षणिक फी माफ करा, अन्यथा अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल. मुलींच्या शिक्षणासाठी शासनाने फी माफ करण्याचा निर्णय घेतला असून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीने या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे. मात्र अनेक विद्यार्थ्यांनी व पालकांनी आमच्या संघटनेकडे केलेल्या तक्रारीनुसार राज्य शासनाने सोमवारी दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मुलींना फी माफीचा आदेश पारित केला. अशा बातम्या व एक जी आर व्हॉट्सॲपवर फिरत आहे. मात्र व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना याचा लाभ मिळण्यासाठी पालक व विद्यार्थ्यांमध्ये अजूनही संभ्रम कायम आहे. यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठा गोंधळ उडाला आहे. कारण या संदर्भात विद्यालयाने फी माफ केल्याचे व वसुली थांबवण्यासाठी कुठल्याही प्रकारची माहिती प्रसिद्ध केलेली नाही असे दिसून येत आहे. म्हणून शासनाच्या वतीने मुलींना मोफत शिक्षणासंदर्भात पात्र अपात्र जी आर तातडीने काढून योग्य तो आदेश काढावा व या योजनेत पात्र लाभार्थी मुलींना मोफत शिक्षणासाठी मार्ग मोकळा करावा. या संदर्भात संबंधित सर्व विद्यालयांना तंबी देण्यात यावी व मुलींना योजनेचा लाभ मिळवून द्यावा आणि ज्या ठिकाणी विद्यार्थिनींना फीची मागणी केली जाते आहे त्या शैक्षणिक संस्थेवर सक्त कारवाई करण्यात यावी, असे निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. तसेच निवेदनाची दखल न घेतल्यास नाशिक जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संघटनेच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी राष्ट्रीय प्रवक्ते अमोल भागवत, प्रदेश संपर्क प्रमुख भिवानंद काळे, प्रदेश युवती अध्यक्ष सणा शेख, प्रदेश महिला कार्याध्यक्षा निर्मला बुले, महिला प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, प्रदेश नियंत्रण समिती अध्यक्ष हितेश दाभाडे, प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, प्रदेश संघटक विजय देवरे, विभागीय अध्यक्ष दीपक मंडलिक, विभागीय उपाध्यक्ष धनाजी टिळे, नाशिक जिल्हाध्यक्ष याकूब शेख, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष माधुरी गायकवाड, नाशिक अभिनय क्षेत्र जिल्हाध्यक्ष संजय बलकवडे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष पप्पू शेटे, नाशिक जिल्हा महिला उपाध्यक्षा पूजा पटेल, सिन्नर तालुका अध्यक्ष कैलास कुरे, चांदवड तालुका अध्यक्ष दिनकर चव्हाण, चांदवड महिला अध्यक्ष रोहिणी वाघ, चांदवड कार्याध्यक्ष पुंडलिक घोरपडे, नाशिक शहर सचिव दिनेश झुटे, विष्णू जाधव, पद्माकर भालेराव, खरे, त्र्यंबक चेवणे, नाशिक महिला शहर अध्यक्ष कुंदा पवार, राजश्री गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी केदुराज देसले, नाशिक.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.